दिग्रस नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस विशेष रिपोर्ट. नमस्कार, प्राईम न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत करते. दिग्रस नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करता अठरा नोव्हेंबर रोजी नामांकनाची तपासणी पूर्ण झाली असून पात्र उमेदवारांची अधिकृत यादी जाहीर झाली आहे. काही दिग्गजांचे अर्ज बाद झाल्यानंतर आता प्रमुख राजकीय पक्ष प्रचारात उतरलेत. बारा प्रभागातील लढतींना चुरस चांगली असून समान विचारधारेचे मित्रपक्ष देखील यावेळी स्वबळावर रिंगणात उतरल्याने मतांचं विभाजन होण्याची शक्यता अधिक आहे. अंतिम निर्णय मतदार तीन डिसेंबरला देतील. प्राईम न्यूज मराठीकडे प्राप्त अधिकृत माहितीप्रमाणे तीन प्रमुख पक्षांचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांचे उमेदवार जागा अ, ब, क नुसार असे: शिवसेना शिंदे गट नगराध्यक्ष उमेदवार सौ लक्ष्मी चंदन कलोसे पवार, नगरसेवक उमेदवार जागा अ व ब नुसार प्रभाग क्रमांक एक जागा अ पूजा व्यंकटेश राऊत, जागा ब बाळू पुंडलिक जाधव, प्रभाग क्रमांक दोन जागा अ अंजली शामराव राऊत, जागा ब डॉक्टर संजय विजयकुमार बंग, प्रभाग क्रमांक तीन जागा अ कविता गजानन सुकळकर, जागा ब निलेश रामराव कुटे, प्रभाग क्रमांक चार जागा अ स्वाती दिनेश धाडवे, जागा ब संदीप रघुनाथराव झाडे, प्रभाग क्रमांक पाच जागा अ डॉक्टर मनोज वसंतराव टेवरे, जागा ब नु नुजहत परवीन मोहम्मद साबीर शेख, प्रभाग क्रमांक सहा जागा अ चेतना चंद्रकांत पवार, जागा ब नूर मोहम्मद गुलाब खान, प्रभाग क्रमांक सात तीन जागा जागा अ वैशाली विठोबा दुधे, जागा ब नीता सुरेंद्र नवरे, जागा क सचिन लक्ष्मणराव बनगिनवार, प्रभाग क्रमांक आठ जागा अ किशोर तुकाराम कोहचडे, जागा ब रेवती संदीप रत्न पारखी, प्रभाग क्रमांक नऊ जागा अ शैलेश मूलचंद लाचुरे, जागा ब आसरा फातेमा इस्तेकार खान, प्रभाग क्रमांक दहा जागा अ मोहम्मद आदिल शेख जावेद नागपुरे, जागा ब आलमवाले शबाना बेगम इस्राईल, प्रभाग क्रमांक अकरा जागा अ सलमान रोशन शेख, जागा ब जाहराबी सलीम खान, प्रभाग क्रमांक बारा जागा अ सायबा तबस्सुम मोहम्मद अजीज घोचेवाले आणि जागा ब मोहम्मद साहिल मतीन शेख. भारतीय जनता पार्टी भाजपा नगराध्यक्ष उमेदवार कल्पना मधुकर पवार, नगरसेवक उमेदवार जागा अ, ब, क नुसार. प्रभाग क्रमांक एक जागा अ अरुणा वसंतराव खोडके, जागा ब अरुण बळीराम राठोड, प्रभाग क्रमांक दोन जागा अ मंदा शिवशंकर श्रीवास, जागा ब सुनील जगदाळे, प्रभाग क्रमांक तीन जागा अ अश्विनी सलाम, जागा ब प्रणील गेडाम, प्रभाग क्रमांक चार जागा ब ॲडव्होकेट अनिल झाडे, प्रभाग क्रमांक पाच जागा ब लक्ष्मीबाई रिखबचंद मेहता, प्रभाग क्रमांक सहा जागा अ कल्पना मधुकर पवार, जागा ब सारंग बरतेरे. प्रभाग क्रमांक सात जागा क ॲडव्होकेट विक्रम जाधव. प्रभाग क्रमांक आठ जागा अ लता अंगद जैतपाल. प्रभाग क्रमांक नऊ जागा अ सदानंद जाधव. प्रभाग क्रमांक बारा जागा ब देवानंद लांडगे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा नगराध्यक्ष उमेदवार पंचशिला वाल्मिक इंगोले. नगरसेवक पदाचे उमेदवार जागा अ, ब आणि क नुसार. प्रभाग क्रमांक एक जागा अ सविता अमर नरोळे, जागा ब श्रीचंद रामू राठोड. प्रभाग क्रमांक दोन जागा अ मंगला गणेश ठाकरे, जागा ब. अर्ज बाद झाल्यामुळे उमेदवारांनी जिल्हा सत्र न्यायालयात दाद मागितली आहे. याकरता जागा ब मध्ये अजून उमेदवार निश्चित झाला नाही. प्रभाग क्रमांक तीन जागा अ कविता रामेश्वर पेंदोर, जागा ब राहुल वानखडे. प्रभाग क्रमांक चार जागा अ ज्योत्स्ना दीपक फिसके, जागा ब शुभम प्रकाशराव सातघरे. प्रभाग क्रमांक पाच जागा अ कैलास तानसा जाधव, जागा ब निखत परीन सय्यद मुस्तफा. प्रभाग क्रमांक सहा जागा अ ज्योती उद्धवराव अंबुरे, जागा ब मोहम्मद मकसूद मोहम्मद फारूक. प्रभाग क्रमांक सात तीन जागा, जागा अ रुपाली रामराव तपकिरे, जागा ब रेहाना परवीन मोहम्मद एजाज आणि जागा क अजिंक्य गणेश म्हात्रे. प्रभाग क्रमांक आठ जागा अ मीना विलास पवणे आणि जागा ब अरुणाबाई हेमंतराव रत्नपारखी. प्रभाग क्रमांक नऊ जागा अ रामेश्वर सदाशिव नरळे, जागा ब प्रियंका तुषार मोरे. प्रभाग क्रमांक दहा जागा अ रुस्तम गुलाब पप्पूवाले, जागा ब रेहमत रमजान पटेल. प्रभाग क्रमांक अकरा जागा अ गफार राशीद भातनासे, जागा ब शहनाज बानो हारून. प्रभाग क्रमांक बारा जागा अ नसीम बानो मोहम्मद सलीम मीरावाले, जागा ब अब्दुल गफार अब्दुल सत्तार. निवडणूक अधिक रंगतदार. स्वबळावर उतरलेल्या पक्षांमुळे दिग्रसमध्ये अधिक चुरशीची लढत बनली आहे. मतांचं विभाजन होणार की कोणता पक्ष मजबूत भक्कम मतदान कापतो याचा उलगडा तीन डिसेंबरला होणार आहे. बातमीचा आढावा घेतलाय प्राईम न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक अनुराग मिश्रा यांनी. नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अशाच माहितीपूर्ण बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला आजच सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.